5 एप्रिल रोजी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात करवंद नाकालगत असलेल्या रिक्रिएशन गार्डन समोर उभा केलेल्या ट्रकचे व्हील प्लेटसह तीन टायर आणि बाजूलाच असलेल्या किराणा दुकान फोडून रोख रक्कम लंपास केल्याप्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदर चोरीची घटना 3 आणि 4 एप्रिल दरम्यान रात्री घडली असून 4 एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी ट्रक ड्रायव्हर धीरजकुमार नानाभाऊ पाटील यांनी तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीनुसार 3 एप्रिल रोजी MH 18 AA 8876 क्रमांकाचा ट्रक हा धीरजकुमार पाटील याच्या मालकीचा असून त्यावर स्वतः चालक म्हणून असताना त्याने सदर ट्रकमध्ये 3 एप्रिल रोजी चोपडा येथून माल भरून शिरपूर येथील कोल्ड स्टोरेजवर माल खाली केला. त्यानंतर सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील रिक्रिएशन गार्डनच्या समोर सदर क्रमांकाचा ट्रक उभा करून घरी गेला. तर 4 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7 वाजता ट्रक उभी असलेल्या ठिकाणी गेल्यावर त्यांना ट्रकचे मध्यभागी लावलेले तीन टायर व्हील प्लेटसह गायब असल्याचे लक्षात आले. तसेच समोर असलेल्या कुशल कांतीलाल जैन यांच्या मालकीच्या किराणा दुकानात देखील दुकानाचे शटरचे कुलूप तोडून रोख रक्कम, दुकानातील साहित्य चोरीस गेल्याचं उघडकीस आलंय. दरम्यान 60,000 रुपये किमतीचे व्हील प्लेटसह तीन टायर व दुकान फोडून 10,000 रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची फिर्याद दाखल केली आहे. पुढील तपास डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
दादा, रात्री तुमची इथं गाडी उभी होती, काय प्रकार घडलाय?
माझी गाडी इथं रात्री उभी करून गेलेलो होतो मी. परत गाडी लावून घरी गेल्यानंतर सकाळी वापस आलो मी गाडीजवळ 5:30, 5:45 वाजता. तेव्हा माझ्या गाडीचे तीन टायर खोलून घेऊन गेलेले आहेत व्हील प्लेटसमोर.
गाडी नंबर काय दादा आपला?
गाडी नंबर MH 18 AA 8876.
दादा, काय प्रकार घडला होता रात्री?
मी रात्री 10 वाजता कुलूप लावून गेलो, तर सकाळी 7 वाजता तर कुलूप फोडलेलं होतं दुकानाच्या. 10,000 रुपये कॅश आणि बाकी सामान गेलं होतं.
सामान काय गेलं बरं?
तेलचे बॉक्स आणि ते.
तरी पण सामान कितीचं असेल मग?
15 एक हजार.
जवळजवळ 25,000 रुपयाची चोरी तुमच्या इथे झाली. दादा, या तुमच्या बाजूला किराणा दुकान फुटलंय, त्याच्या तुमच्या इथेही काही झालंय का?
आमच्या पण कुलूप तोडायची कोशिश केलेली आहे, पण त्यांच्याकडे एक कुलूप तुटलं, एक नाही तुटलं.